नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज मौजे सासवड येथे नामदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात सुद्धा टॉपचे नंदी आले. तसेच आयोजकांनी आजच्या मैदानात मित्रांनो जे बक्षीस स्वरूप आहे त्याच्यामध्ये प्रत्येक बक्षिसामागे पंचवीस हजार रुपयांनी वाढ केली आहे. चांगला असा निर्णय घेतला आहे. बैलगाडा मालकांसाठी खरंच चांगली आनंदाची गोष्ट आहे. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा harnya सहाशे बावीससुद्धा मित्रांनो आजच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आपण बघ बघायला गेलो तर मागचे एक दोन महिने हरण्याची सेमीला हार होत होती. बिंजोडला बिंजोडला नाही, परंतु मित्रांनो घाटावरती हरण्याची चार पाच मैदानात हार झाली होती. कुठेतरी या क्षेत्रात लक पण महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि थोडा हरण्यासोबत लक पण नव्हता. परंतु मित्रांनो, मागच्या वडकी हिंदकेसरी मैदानात हरण्याने कबाली फोर बाय फोरसोबत फायनलचा गुलाल घेतला. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि चार नंबर चार नंबरची मानकरी ठरली होती. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात harnya आला आहे आणि आज harnya पळणार आहे अंबरनाथच्या पैलवानसोबत. दोन्ही बैलांची शरीरयष्टी खूप चांगली आहे, तसेच दोन्ही बैलांना स्पीडसुद्धा भरपूर आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडी फायनलमध्ये राहण्याची खूप शक्यता आहे मित्रांनो, कारण एक अंदाज सांगतो, खूप जबरदस्त असा स्पीड लागेल या जोडीला आणि नक्की कोणत्या गटात पळेल ते मी थोड्या वेळाने अपडेट देईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.